नमस्कार, माझं नाव निलेश झुंबर कापसे, गाव आळणी. आमची शेती या परंपरा व्यवसाय आहे. 1.5 एकर शेती आहे आमची. बागत नाही आपण जोडधंदा चालू केलेला आहे. मी PMEGP मध्ये फाईल टाकली होती. 4,98,000ची मंजूर झालेली आहे आपल्याला. त्यातून आपल्याला 35% सबसिडी आहे. तर इतर बँकेचे आपण घेतलं असतं, आपल्याला ते परवडलं नसतं, व्याज मुद्दल बी भरावी लागली असती. पण आपल्या शासनाच्या मार्फत आपल्याला त्यात 35% सबसिडी आहे. जर राणादा आम्हाला सपोर्ट केला, आमची फाईल कुठं अशी टेक्निकल इश्यू असला तर त्यांनी बँकेत कॉल करून सांगितलं. नंतर आम्हाला तिथले अकाउंटला पैसे पडले, तर आम्ही लगेच पुन्हा 3 गाई खरेदी केलेल्या आहेत. आणि 6 महिन्याने येणार आहेत राहिलेलं काय ती, नंतर 2 करायचे आहेत खरेदी अजून. आठवड्याला आपल्याला 8-9 हजार पगार होती, काही कमी जास्त होत असते. निव्वळ नफा आपल्याला कमी 10-15 हजार राहतो. राणादादा आणि शासनाच्या मार्फत मला जे फाईल मंजूर होऊन आलेली आहे त्यांचे मी आभार मानतो. आणि इथून जे पुढे कोणाची करायची असली त्यांनी भाजप भवनमध्ये राणादाशी संपर्क साधावा. धन्यवाद.